गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. आपण बऱ्याच वेळा गजाननाची मूर्ती केशरी रंगाची बघतो, ज्यावर सिंदूर वाहिलेला असतो. पण यामागे सुद्धा एक आख्यायिका सांगितली जाते. एकदा झोपेतून उठल्यावर ब्रह्मदेवाला जांभई आली आणि त्या जांभईमधून एक सुंदर बालक प्रकट झाला. त्याला बघितल्यावर ब्रह्मदेवांनी तू कोण आहेस हा प्रश्न विचारला. तेव्हा त्याने उत्तर दिलं, मी तुमच्या जांभईतून प्रकट झालेला तुमचाच मुलगा आहे. मी आता पुढे काय करावं याची मला आज्ञा द्यावी. त्याचं बोलणं ऐकून ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला म्हणाले, पुत्रा, तू त्रैलोक्यामध्ये भ्रमण कर, कोणीही तुला मारू शकणार नाही. उलट तू ज्याला आलिंगन देशील त्याचा लगेच मृत्यू होईल आणि तुझ्या शरीराचा रंग तांबडा असल्यामुळे सगळेजण तुला सिंदूर या नावाने ओळखतील. हे ऐकल्यावर आपल्याला मिळालेल्या वरदानाची प्रचिती पाहण्यासाठी सिंदूराने ब्रह्मदेवालाच आलिंगन देण्याचा प्रयत्न केला. हे बघितल्यावर ब्रह्मदेवाला राग आला आणि त्याने सिंदूराला शाप दिला, मी दिलेल्या वरदानाने उन्मत्त होऊन तू आपल्या जन्मदात्याचाच काल होऊ बघतोयस, यामुळे तू लवकरच दैत्य होशील आणि पार्वतीपुत्र गजानन तुझा वध करेल. मिळालेल्या वरदानाच्या जोरावर सिंदूराने सगळ्या देवांना पराभूत केलं आणि सगळीकडे अधर्म पसरवायला सुरुवात केली. त्यामुळे सगळ्या देवांनी गणरायाचा धावा सुरू केला. तेव्हा गणपती बाप्पाने सगळ्या देवांना आश्वासन दिलं की मी लवकरच सिंधुराचा वध करेन. त्याप्रमाणे शंकर पार्वतीच्या पोटी गणरायाचा जन्म झाला, पण त्याचं रूप चार भुजा, सोंड आणि हत्तीचं मस्तक असं होतं. जन्म झाल्यावर त्याने सांगितलं की मला वरेण्य राजाकडे सोडा. त्याप्रमाणे गणपती बाप्पाला वरेण्य राजाची पत्नी पुष्पिकाकडे सोपवलं. तेव्हा त्याचं रूप बघून असा बालक मला नको असं ती म्हणाली. घाबरलेल्या वरेण्य राजाने त्या बालकाला दूर अरण्यात नेऊन सोडलं. तेव्हा पराशर ऋषींनी त्या बालकाला बघितलं. संतती नसल्याने देवानेच आपल्याला हा प्रसाद दिला असं समजून त्यांनी बालकाचं संगोपन करायला सुरुवात केली. पराशर ऋषींनी त्यांच्या आश्रमात गणपती बाप्पाला सगळ्या वेदविद्या शिकवल्या. त्याला शस्त्रविद्येत सुद्धा पारंगत केलं. याच आश्रमात गणरायाला उंदीर त्याचं वाहन म्हणून मिळालं. सिंदुराला या बालकाबद्दल कळल्यावर तो त्याला आकाशमार्गाने घेऊन जाऊ लागला. पण बालकाचं वजन अचानक खूप वाढलं, म्हणून सिंदुराने त्याला खाली फेकून दिलं.
त्याला वाटलं तो बालक मेला असेल, पण आश्चर्य म्हणजे त्याला जमिनीवर गणरायाच्या अनेक छोट्या छोट्या मूर्ती दिसायला लागल्या. सिंदूर तिकडून त्याच्या राजधानीत निघून गेला, पण गणपती बाप्पा आपल्या उंदरावर बसून त्याचा पाठलाग करत तिकडे पोहोचले. गणरायाचं रूप बघून सिंदुराला वाटलं की या बालकाला एक आलिंगन दिलं तर त्याला संपवून टाकता येईल. म्हणून तो गणरायाच्या जवळ आल्यावर गणपती बाप्पाने अचानक विराट रूप धारण केलं. गणपती बाप्पाने सिंदुराला आपल्या बाहुपाशात घेताच त्याचा वध झाला. पण त्यावेळी गणरायाच्या अंगाला सिंदुराचं रक्त लागलं आणि त्याचं अंग तांबडं दिसायला लागलं आणि यामुळेच गणपती बाप्पाला सिंदूरवदन हे नाव प्राप्त झालं. आणि याच सिंदूर रूपाचं वर्णन करणारं एक गाणं आपल्याकडे. हे गाणं म्हणजे गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. शांताबाई शेळके यांनी गणरायाच्या मनमोहक रूपाचं वर्णन सुंदर शब्दात या गाण्यामध्ये केलेलं आहे. तर पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी गाण्याची चाल बांधली आहे आणि भारतरत्न लता मंगेशकरांच्या सुमधुर आवाजात हे गाणं स्वरबद्ध झालेलं आहे. तुम्ही ही गोष्ट आधी ऐकली होतीत का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही नक्की करा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.